लोणावळ्यातील कार्ला गडावर आई एकविरा देवीच्या यात्रा काळात जुना पुणे मुंबई महामार्गावर कार्ला परिसरात अवजड वाहनांना बंदी असूनही सर्रास अवजड वाहने या मार्गावर धावताना दिसत आहेत. पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी या वाहन बंदीचा आदेश काढला होता. मात्र वाहतूक पोलिसांच्या दुर्लक्षामुळे जुना पुणे मुंबई महामार्गावर मोठ्या प्रमाणात अवजड वाहने प्रवास केल्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली असून दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र यात्रेसाठी हजारो भाविक आई एकविराच्या दर्शनासाठी येत आहेत. यात्रेच्या कालावधीत महामार्गावर वाहतूकचा ताण वाढतो. अशावेळी अवजड वाहने या मार्गावरून धावल्याने अपघात आणि वाहतूक कोंडीचा धोका अधिक वाढतो. अवजड वाहनांना बंदी असताना देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अवजड वाहने आलेली आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला वाहतूक पोलीस आणि वाहन चालकांनी केराची टोपली दाखवल्याचं चित्र दिसून येत आहे.